बघा मुलांनो, आजचा जो आपला उपक्रम आहे त्या उपक्रमाचं नाव आहे रिंग फेका, एकाच शब्दाचे भिन्न अर्थ सांगा. आता तुम्हाला काय करायचं माहितीये का? मी बघा इथे काही चिठ्ठ्यांवर शब्द लिहिलेले आहेत. तुम्हाला एकेकाला तिथून काय करायचं आहे, ही रिंग फेकायची आहे आणि त्या जे रिंगमध्ये दोन शब्द येतील की नाही, दोन चिठ्ठ्या येतील, त्या चिठ्ठ्या उचलायच्या आणि मग मला काय करायचं, आपण नंतर बोलत बसणार आहोत आणि तुम्ही मला काय करायचं, तो शब्द मोठ्याने वाचायचा आणि त्याचं भिन्न अर्थ मला सांगायचं आहे. समजलं का तुम्हाला उपक्रम? करायची सुरुवात? चला आता आपण खेळ खेळूया.
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार.
बघा मुलांनो, रिंग फेकून तुम्ही चिठ्ठ्या उचललेल्या आहेत की नाही? आता एकेकाने काय करायचं आहे, पुढे यायचं आहे आणि त्या चिठ्ठीवरचा शब्द वाचून मला त्याचा भिन्न अर्थ सांगायचं आहे. समजलं? हां, चला. रियांश,
पात्र, भांडे, नदीचे पात्र, नाटकातील पात्र.
आदित्य,
वर आशीर्वाद, वरची दिशा, ज्याचे लग्न ठरले आहे असा पुरुष.
हा, काजल,
अनंत, अमर्याद, अमर्याद परमेश्वर.
साक्षी,
अभंग, न भंगलेला काव्यरचनेचा एक प्रकार. घाट, डोंगरातील रस्ता, नदीच्या पायऱ्या.
Very good. समाधान,
पूर, नगर, पाण्याचा पूर.
हरितेश,
पय, पाणी, दूध.
Very good. हा तेजस,
पर, परका, पिस.
हा अथर्व,
जीवन, आयुष्य, पाणी. अंबर, आकाश, वस्त्र.
हा अनुष्का,
नाव, होडी, कशाचेही नाव.
शिवन्या,
सुख, धागा साहित्य.
ईश्वरी,
तीर, कान, बाण.
फिजा,
नाद, छंद, आवाज.
Very good. शी
दंड दंड शिक्षा, काठी, बाहू.
ज्योती,
अंक, मांडी, संख्या.
साहिल,
जलद, ढग, लवकर.
समाधान,
अंग, शरीर, भाग, बाजू.
काजल,
कर्ण, कान, महाभारतातील योद्धा, त्रिकोणातील का काटको काटकोनासमोरील बाजू. भाव, भक्ती, दर, किंमत, भावना.
अनुष्का,
भेट, नजरांना भेटणे.
रियांश.
वात, विकार, दिव्याची वात.